जम्मू काश्मीरमधील डोडा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 5 जवान शहीद झाले आहेत. यापैकी दोघे राजस्थानच्या शेखावटी भागातील झुंझुनू जिल्ह्यातील राहणारे होते. या हल्ल्यात शहीद झालेले झुंझुनूचे जवान अजय सिंग नरुका यांना घरी जाण्यासाठी रजा मंजूर झाली होती, पण त्यांनी या ऑपरेशनसाठी 3 दिवस थांबण्याचा निर्णय घेतला आणि या दरम्यान हुतात्म्य मिळालं. ते फक्त 24 वर्षांचे होते. त्यांच्या जाण्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. बासावत कलान या गावातील अजय सिंग नरुका यांना लहानपणापासूनच सैन्यात भरती व्हायचं होतं. त्यांचे वडील कमिल सिंग नरुका हे देखील लष्करातील निवृत्त जवान आहेत. अजय सिंग नरुका यांची कहाणी मन सुन्न करणारी आहे. अजय यांना हुतात्म्य प्राप्त होण्याच्या काही तासांपूर्वीच आपल्या घरी फोन केला होता. रजा मंजूर झाली आहे आणि ते 20 जुलै रोजी घरी येत आहेत असं त्यांनी कुटुंबाला सांगितलं होतं. पण ते नाही तर त्यांच्या मृत्यूची बातमी घरी पोहोचली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या वडिलांना फोन आला की त्यांचा मुलगा शहीद झाला आहे. राजस्थानात पोलिसात सहाय्यक उपनिरीक्षक असलेले अजयचे काका ओमप्रकाश यांनी सांगितलं की अजयने काल घरी फोन केला होता आणि तो ठीक असल्याचं त्याने सांगितलं होतं. तिथे चकमक सुरूच होती, लढाई सुरू आहे. तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही TV पाहत असाल, पण मला सुट्टी मिळाली आहे तर मी घरी येत आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या वडिलांना फोन आला की आता अजय या जगात नाही. सोमवारी 15 जुलै रोजी रात्री डेडा जिल्ह्यातील देसा जंगलात झालेल्या चकमकीत एका अधिकाऱ्यासह 3 जवान जखमी झाले होते. नंतर जखमी या चौघांचा मृत्यू झाला होता. अजय सिंग नरुका त्यांच्यापैकीच एक होते. अजय हे 3 महिन्यांपूर्वीच त्यांच्या गावी आले होते. त्यांच्या पश्चात कुटुंबात आता त्यांची पत्नी शालू कंवर आणि आई-वडील आहेत. अजय आणि शालू यांचे 2 वर्षांपूर्वी लग्न झाले होते. अजयला एक लहान भाऊ आहे जो भटिंडा येथील एम्समधून MBBSचं शिक्षण घेत आहे.